श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 15 डिसेंबर म्हणजे सोमवारी आहे सफला एकादशी. सफला एकादशीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेली पूजा, उपासना आणि दानधर्म यश, सौभाग्य आणि इच्छित फल प्रदान करतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला सफला एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना केल्याने सर्व प्रयत्नांमध्ये सकारात्मक परिणाम मिळतात. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंना काही वस्तू अर्पण केल्याने करिअर आणि परीक्षेत यश मिळायची शक्यता निर्माण होते. याशिवाय भगवान विष्णू त्यांच्या भक्तांचे सर्व दुःख, पाप आणि अडथळे दूर करतात. तसेच मोक्षाची प्राप्ती देखील होते. सफला एकादशीचं पारण वेळही 16 डिसेंबरला सकाळी 7:07 ते 9:11 असणार. या वेळेत आपण उपवास हा सोडू शकतो. तसेच सफला एकादशीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. शोभन योग तसेच अतिगंड योग तयार होत आहे. या योगामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने अतिशुभ फळ प्राप्त होतं. तसेच या दिवशी राहू काळ सकाळी 8:24 ते 9:41 असेल. या काळात कोणतेही शुभ कार्य करू नये. पद्मपुराणात म्हटलं आहे की दान प्रतिकर लोके दान स्वर्गस्थ साधनम, अर्थात दान केवळ या लोकात आनंद देत नाही तर स्वर्गाचा मार्गही प्रशस्त करतो. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना वस्त्रदान करणे जीवनात सुख आणि शांती आणते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच सफला एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायचे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. सफला एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. जर शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा, नाहीतर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर पुसून घ्या, मूर्ती असेल तर तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही 11 पळी पाणी अर्पण करू शकतात किंवा अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकतात. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना आपल्याला चंदनाचा टिळा लावायचा. टिळा लावताना ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर आपल्याला त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांनी आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करायचं. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं मग म्हटलं जातं की तुळशीचं पत्र अर्पण करताना आपण आपली इच्छा व्यक्त केली तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पण आपल्याला एकादशीला जी पण तुळशीचे पत्र लागणार ती आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श हा केला जात नाही. त्यानंतर आपल्याला सफला एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे, आरती करायची आहे आणि सुख आणि समृद्धीसाठी आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. गरजूंना अन्नदान करायचं आहे. या काळामध्ये तुम्ही पैसेदान देखील करू शकतात. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची आहे. दिवसभर उपवास करायचं, रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला आपल्याला पारण वेळामध्ये व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेच्या इथे सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दुरूनच तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला जल हे अर्पण केलं जात नाही, तिला स्पर्श केला जात नाही किंवा तिची पत्रसुद्धा तोडली जात नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे असतं. आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे जे दोष आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून जी पण उपाय की आपल्याला सेवा करायची ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत. आता हा संपूर्ण उपाय आपण तुळशी मातेच्या इथे बसूनच करणार आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला थोडा लांबच लाल कलाव्याचा जो धागा असतो, ज्याला रक्षासूत, मौली धागा असं म्हटलं जातं, तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता आपल्याला तुळशी मातेच्या इथेच आसन घेऊन बसायचं आहे.
आता या लाल कलावेच्या धाग्याला आपल्याला सगळ्यात पहिली लवंग जी आहे ती बांधायची आणि बांधल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर झाले पाहिजेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती झाली पाहिजे असं आपल्याला मनोभावी बोलायचं की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला तिथे व्यक्त करायची. पुन्हा काही अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचे, मुलांची इच्छा बोलायची. अशा रीतीने आपल्याला 5 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचे. 5 लवंगा त्या रक्षासूतला थोड्या थोड्या अंतरावर बांधून घ्यायचे आणि 5 वेळा आपल्या मुलांच्या इच्छा ह्या व्यक्त करायच्या आहेत. आता 5 लवंगा बांधून झाल्यानंतर ह्या लवंगांची जी माळ आपण तयार केलेली ती आपल्याला तुळशी मातीला बांधायची. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, म्हणून तुळशी वृंदावनमध्ये जी माती असेल त्या मातीमध्ये आपल्याला या प्रत्येक लवंगाला पुरायचं आहे. पुरताना आवर्जून आपल्या मुलांची इच्छाही व्यक्त करत करत गोलाकारमध्ये आपल्याला या लवंगा ज्या आहेत त्या तुळशी मातेच्या वृंदावनमध्ये जी माती आहे त्यामध्ये पुरून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला पूर्ण शक्य नसेल तर अगदी तुळशी वृंदावनच्या कडेला तुम्ही हा दोरा बांधून घेतला तरीही चालणार आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा हॅक करायची, तर आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच 3 वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. सफला एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.